मंगळवार चार जून दोन हजार चौबीस तुमच्यासाठी कसा असेल आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात आज, आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात मेष राशी जीवनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी हा उत्तम काळ आहे तुम्हाला फक्त थोडे धाडस दाखवावे लागेल लागे आणि आव्हानांचा सा निर्भयपणे सामना करावा लागेल तुम्हाला तुमच्या बॉसकडून काही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे वृषभ तुम्ण राशी आजचा दिवस असा आहे जेव्हा तुमच्या दृढनिश्चय आणि मेहनत तुम्हाला काही अनुकूल परिणाम देईल व्यावसायिक दृष्ट्या तुम्हाला जीवनातील काही निर्णय घेण्यास सांगितले जाऊ शकते राशी हा दिवस तुमच्यासाठी खूप कठीण आहे कर्मचाऱ्यांवर कामाचा भार पडेल आणि वचनबद्धतेचे पालन करण्यासाठी त्यांना काही अतिरिक्त तास कामाच्या ठिकाणी घालवावे लागतील राशी

मीन राशि उत्तम संधि तुमच्या वाट्याला येत आहेत आणि ती मिळवण्याची हीच सर्वोत्तम वेळ आहे विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे आरोग्याच्या दृष्टिकोनातून परिस्थिती सुधारे तुमची दैनिक राशि भविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राइब करा धन्यवाद